काल 92 धावा या सर्वोच्च अष्टविनायक मित्र परिवाराच्या नावावरती या ज्या पाहायला मिळाल्या होत्या आणि त्या पाठोपाठ 89 धावा साई दर्शन लॉजिस्टिकच्या नावावरती 6 षटका अगदी 5 षटकांमध्ये, अर्थात टार्गेट आहे 90 धावांचं मैदानाच्या आतमध्ये. आणि अमोल गागरे पहिलं षटक टाकण्यासाठी सज्ज होतोय. समोर आपण पाहिलं प्रवीण गावडे, आतापर्यंत जबरदस्त परफॉर्मन्स या खेळाडूचा राहिलेला आहे या स्पर्धेमध्ये. पाहायचंय प्रवीण गावडे कामगिरी कशा प्रकारे करतोय. अमोल गागरे षटक क्रमांक पहिलं टाकण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये होतोय सज्ज. याचबरोबर पहिल्या चेंडूवरती केलं जातंय आक्रमण आणि शून्यावरती बाद Praveen Gawade back to the pavilion.
पठ्ठ्यानं घेतली झणझणीत विकेट. माननीय अशोक शेठ पुंडे, साईराम उद्योग समूह यांची बळीची टाळी.
प्रवीण गावडे शून्यावरती माघारी परतताना आपल्याला जो पाहायला मिळतोय. फलंदाजांची फार मोठी या फळी महाराजा फायटर्स या टीम मध्ये नक्की समाविष्ट आहे. आतापर्यंत 3 मॅच जिंकल्या, तिन्ही मॅच मध्ये प्रवीण गावडे यांची जबरदस्त फलंदाजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता आज रोनक शिंदेला लढावं लागेल, आज संजय गायकवाडला नक्कीच मैदानाच्या आतमध्ये कामगिरी करावी लागेल, आज अनिकेत बेलकरला मैदानाच्या आतमध्ये नक्कीच जे लढावं लागेल. सगळ्यांना इतिहास माहित आहे, 2003च्या विश्वचषकात सर्वाधिक धावा सचिन तेंडुलकर यांच्या नावावरती होत्या, परंतु फायनलला 4 धावांवरती सचिन तेंडुलकर हे परतले होते. दरम्यान मात्र आपण पाहतोय हा चेंडू थोडीशी उसळी घेणारा यष्टीरक्षकाच्या हातात जाऊन विसावताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहतोय अमोल गागरे चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये शून्यावरती बाद करण्यात यश आले प्रवीण गावडेला. कोण जिंकणार ही मॅच सगळ्यांच्या नजरा मैदानाच्या आतमध्ये लागून आहे. महाराजा फायटर एका बाजूला बक्षीस पात्र आहे, परंतु मोठ्या फरकानं हा सामना जिंकण्याचा प्रयत्न असेल साई दर्शन लॉजिस्टिक टीमचा. याचबरोबर थोडासा मिस टाइम आहे, परंतु क्षेत्ररक्षक धावत पळत चेंडूवरती येतोय. त्या ठिकाणी आपण पाहतोय क्षेत्ररक्षण जे केले जात आहे, धावा मिळतील 2 धावा आणि या खातं मैदानाच्या आतमध्ये नक्कीच आपण पाहतोय जे खोललं जात आहे. गारखिंडी असेल, पंचक्रोशी तला असेल, अनेक क्रिकेटचे रसिक या मैदानावरती मात्र येऊन दाखल आहेत, सामन्याचा आनंद घेत आहेत. त्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत असेल. ओ रोनक शिंदेसाठी एक उसळता चेंडू आपण पाहतोय, आग ओकणारी गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. अमोल गागरे करताना जो पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी चेतन पुंडे उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
अनेक स्पर्धा आपल्या दर्जेदार परफॉर्मन्सनं अमोल गागरेनं गाजवलेल्या आहेत. मग ती फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल, अष्टपैलुत्व काय असतं, प्रत्येक मैदानावरती चमक दाखवण्याचा मात्र प्रयत्न करतो आणि आज पुन्हा एकदा एक धारदार गोलंदाजी करत क्रिकेट रसिकांची मनं जिंकतो आहे. पहा, रोनक शिंदेला पुन्हा एकदा उभं करून ठेवलं या चेंडूवरती, परंतु डिक्लेरेशन मध्ये एक धाव त्या ठिकाणी मिळेल आणि धावफलक जाऊन पोहोचेल 3 या धावसंख्येवरती. धावफलक जाऊन पोहोचताना आपल्याला जे पाहायला मिळत आहे. दोन्ही टीम जर पाहिल्या, एका बाजूला साई दर्शन लॉजिस्टिक सन्माननीय राजू शेठ जिंजाड यांच्या मालकीची टीम आहे. पुन्हा एकदा डॉट, पुन्हा एकदा निर्धाव स्वरूपाचा चेंडू, बॅट आणि बॉलचा कोणत्या प्रकारचा संपर्क नाहीये. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम षटक. या षटक.